श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला एक अशा विषयाबद्दल बोलणार आहे आजच्या व्हिडिओमधून, ज्याने तुम्हाला जे म्हणतात ना की ऐकणं चांगलं की बोलणं चांगलं, याच्यावरती मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. काय होतं, केव्हा केव्हा आपण नको तेव्हा नको त्या गोष्टीवरती खूप चर्चा किंवा कुठेतरी नातेसंबंधात असो, शेजारी पाजारी असो, मित्रमैत्रिणींमध्ये असो, नको तिथे फालतूची चर्चा करतो किंवा खूप बोलण्याची काहींना सवय असते. मग खूप बोलणाऱ्या लोकांचं काय होतं, त्याला तोटे कशामुळे होतात आणि आयुष्यात कोणता बदल केला पाहिजे म्हणजे तुम्ही सुखी व्हाल, समाधानी राहाल आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नाही राहणार, तर त्या विषयावरती मी आज तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तर लोकांचं कसं असतं ना, त्यांना एखाद्या चांगल्या मार्गाविषयी सांगितलं की इथे इथं चांगलं आहे, देवाची सेवा करा, वेळ द्या, देवाचं नामस्मरण करा, तर लोकांना बिलकुल पटत नाही, आवडत नाही. काहींना सांगितलं तरी राग येतो, ऐकायलाही नको वाटतं, त्यांना त्यांचंच मत मांडायचं असतं. तर मग मी काय म्हणते, जर तुम्हाला थोडं जर एखाद्याचं ऐकावं लागलं तर ऐका ना, काय काय फरक पडतो? आपल्याला फक्त बोलणंच गरजेचं आहे का? आपण जर एखाद्याला काही सांगायला गेलो चांगलं, तर ती व्यक्तीच्यामध्ये जर सहनशीलता नसेल किंवा खूप बोलण्याची सवय असलेल्या लोकांच्यात तो प्रॉब्लेमच असतो. पुढच्याचं त्यांना काहीच ऐकायचं नसतं, फक्त मी म्हणेल तेच सर्वांनी ऐकायचं. आणि अशामुळे काय होतं, त्याची सर्वस्व म्हणजे त्याचं पूर्ण त्याची स्वतःचीच किंमत कमी होत जाते. मग थोडं ऐकलं तर काय प्रॉब्लेम आहे? आणि समाजात तोच माणूस हुशार मानला जातो जो ऐकतो. बोलणाऱ्या माणसाला जास्त व्हॅल्यू नसते दिली जात, कारण तो फक्त सर्वांना ऐकायला सांगतो, मी बोलणार तुम्ही ऐका, मी बोलणार तुम्ही ऐका. पण अति बोलणाऱ्या माणसाचा एक प्रॉब्लेम होतो की त्याच्या बोलण्याच्या सवयीमुळं त्याला केव्हा केव्हा आपण कोणत्या परिस्थितीत काय बोललं पाहिजे हे भान राहत नाही, किंवा मग तो काय बोलून जातो हे त्याचं त्यालाही कळत नाही. बोलल्यानंतर वाट पुन्हा थोड्या वेळाने त्याला जाणीव होते की आपण चुकलो, पण पुन्हा काहीच उपयोग नसतो. हे जीभ जे आहे ना, आपली जीभ किंवा हे तोंडातून येणारे शब्द हे एक शस्त्रासारखं काम करतात. मग ते किती सांभाळून ते शस्त्र वापरलं पाहिजे, किती चांगल्या प्रकारे त्याची हाताळणी केली पाहिजे, मग हे कळलं पाहिजे ना. तर याच विषयावरती मी आज तुम्हा सर्वांना थोडी माहिती देणार आहे. तर आज जर मी तुम्हाला विचारले की बोलणं चांगलं की ऐकणं चांगलं, तर तुम्ही काय सांगाल बरं? तर आजची सर्वात मोठी समस्या काय आहे, तर अधिक बोलण्याची सवय लोकांना. त्यामुळे लोकांचं त्यां आणि जे बोलतात ना त्यांना समाधान काडीचं नसतं. आपल्या जास्त बोलण्याने काय होतं, नातेसंबंध बिघडले जातात. काही ठिकाणी अगदी कमी बोलणे गरजेचे असते, पण आपल्याला जर जास्तच बोला बोललो आपण तर ते आपलं ऐकणारे लोकही नसतात तिथं, किंवा ऐकणारे असतात, ऐकतात, पण तुमच्या मताला काय ते विचारात घेत नाहीत. आणि काय होतं, अति बोलण्याने काय होतं, समस्या आयुष्यामध्ये उत्पन्न होतात. आज कुटुंबातील विभाजनाचं सर्वात मुख्य कारण बनले ते म्हणजे अति बोलणं.
आज कुटुंब का फुटली जातात तो? जेव्हा सासू सुनेमध्ये जेव्हा तुम्ही तुम्ही होतं तेव्हाच कुटुंबाचं विभाजन होतं ना. मग जर दोघींपैकी एक जरी ऐकणारी असेल तर त्या कुटुंबाचं कधी विभाजन होत नाही. पण आज दोघीही जर एकमेकांना फक्त बोलू लागल्या आणि पुढचीकडनं तू ऐकायचं ही अपेक्षा करू लागल्या तर ते कुटुंब किती दिवस एकत्र राहू शकेल हो? त्याने काय होतं, बो अति बोलण्यानं भांडण तंटा वाढतात, एकमेकांच्या विषयी तिरस्कार वाढतो, मनामध्ये तिरस्कार जागा होतो. मग अति बोलणं ही सवय अतिशय आणि खूप ठिकाणी, खूप मोठमोठ्या ठिकाणी घातक असते. काही लोकांना जास्त बोलण्यामुळे काहींच्या हातातून मोठमोठ्या अपॉर्च्युनिटी जातात. सर्व्हिसच्या वेळेमध्ये सुद्धा काही वेळेला तुम्हाला घातक ठरू शकतं ते अति बोलणं. जो माणूस कमी बोलतो तो मुद्देसूद बोलतो आणि हवं तेवढंच बोलतो जे गरजेचं आहे ते. आणि जो जास्त बोलतो ना तो वायफळ असतो. जास्त बोलणाऱ्या माणसाला व्हॅल्यू पण अगदी दिली जात नाही समाजामध्ये. बोलणं हे अगदी कमी व मुद्देसूदच असलं पाहिजे. आपली जीभ किंवा आपले शस्त्र हे माचीसच्या काडीसारखे काम करतात. पण कमीत कमी त्या माचीसची आग, माचीसच्या काडीच्या पेटीने आग लागलेली ती विझता तरी येते. पण तुमच्या तोंडातील ते शब्द बाहेर पडतात, त्याने ती बिघडलेली नातेसंबंधात लागलेली आग असते ना, नातेसंबंधात जी आग लागते तुमच्या शब्दांमुळे ती पिढ्यानपिढ्या चालत जाऊ शकते हो. ते चांगलं आहे का? ती आग कशी विझवायची? नाही विझवू शकत ना, मनामध्ये तर राहून जातच ना. म्हणतात ना, बोललेला शब्द हा कधीच पाठीमागे घेता येत नाही. जास्त बोलण्याची सवय ज्या माणसाला असते ना त्याच्या तोंडातून काहीही अगदी जात असतं, कारण त्याला एकच असतं की आपल्याला बोलायचं आहे, मग ते काहीही बोलायचं पण ते बोलायचं आहे. काही वेळेला त्याच्या तोंडातून जे काही सांगायचं नाही इतरांना हे ठरवलेलं असतं काही गोष्टी, तेही सांगितलं जातं. जे नाही बोललं पाहिजे तेही बोललं जातं. किंवा काही गुपित गोष्टी असतात, अति बोलण्यामुळे त्या गुपित गोष्टीही कळत नकळत त्याच्या तोंडातून बाहेर पडल्या जातात. मग ते आपल्यासाठी घातकच आहे ना. आणि अधिक बोलणाऱ्या माणसाचं कोण मनावरती कोणते शब्द घेतही नाहीत, त्याला जास्त व्हॅल्यू दिली जात नाही. मग काय उपयोग हो अधिक बोलण्याचा? आज कुटुंबात जर सासू सुनेनं जर एकमेकींचं ऐकायचं हे जर ठरवलं तर ते कुटुंब फुटेल का हो? तिथं विभाजन हा शब्द येईल का हो? वादविवाद थांबतील ना? कमी बोलणारी जास्त ऐकणारी जी व्यक्ती असते ना ती अतिशय बुद्धिमान असते. जिच्यामध्ये ऐकण्याची क्षमता जास्त आहे ना तिला बुद्धिमानच म्हणतात, कारण ती पहिल्यांदा स पुढच्याचं मत ऐकून घेते. तिला समाजामध्ये व्हॅल्यू असते तशा व्यक्तीला. जास्त बोलणारी व्यक्ती कधीच सुखी आणि समाधानी राहू शकत नाही. जास्त बोलणारी व्यक्ती ही नेहमी दुःखी असते व ते दुसऱ्याला फक्त ऐकवत असते आणि स्वतःचंही समाधान घालवत असते. आपल्यासाठी बोलणं चांगलं अस नसतं, ऐकणं चांगलं असतं. म्हणून दोनही आपल्याला ऐकण्यासाठी दोन कान, देवानं आपल्याला काय केलं आहे तर आपल्यासाठी ऐकणं चांगलं आहे. मग देवानं स्वतः काय केलं आहे हो देताना? दोन कान दिलेत, जास्त ऐका. आणि कमी बोलण्यासाठी आपल्याला एकच तोंड दिलं आहे, पण आपण उलटं करतो. दोन कानांना म्हणतो तुम्ही कमी काम करा, आणि तोंड एक दिलंय तिथं जास्त बोलणं होतं. मग देवानं सुद्धा आपल्याला देताना क जास्त ऐका आणि कमी बोला ह्यासाठी दोन कान आणि एक तोंड दिले. मग आपण कसं काय एवढं उलटं करू शकतो, उलटं वागू शकतो? देवानं जे अवयव दिले त्याचा योग्य प्रकारे उपयोग करता आला पाहिजे ना आपल्याला. बोला कमी, ऐका जास्त, बघा तर त्याचे काय परिणाम होतात आयुष्यामध्ये. पहिल्यांदा पुढच्या माणसाचं मत ऐका, मगच आपण त्याच्यावरती तुम्ही विचार करा, योग्य ते मत कमी शब्दात देऊन टाका. बघा त्या विचाराचा, तुमच्या मताचा तिथं विचार घेतलाच जातो. पुढच्या व्यक्ती त्याच्यावरती विचार नक्की करतो. अति बोलण्यानं काय लोक तुमचं ऐकतात असं नाही. जो व्यक्ती कमी बोलतो आणि जास्त ऐकतो ना, तो व्यक्ती हुशारही असतो बरं का, विद विद्वान असतो, बुद्धिमान असतो. आणि जो विद्वान, बुद्धिमान, हुशार असतो तो बलवानही असू शकतो ना. ज्याच्याकडे शब्दाची ताकद आहे ना तो सगळ्या सर्वात श्रेष्ठ असतो. म्हणून कमी बोलावं आणि उचितच बोलावं, जेवढं गरजेचं आहे ना तेवढंच बोलायचं. आपले शब्द हे खूप मोठं शस्त्र असतं. त्याने नातेसंबंध, मैत्रीमंडळ, शेजार शेजार पाजार हे सर्व तुटलं जातं. आणि समोरच्याच्या मनावर पण आपल्या वाईट शब्दांनी किंवा जास्त बोलण्यानं, जास्त बोलणारे शब्द जास्त करून वायफळच बोलत असतात, त्यांच्या शब्दाला एकतर काही अर्थच नसतो. मग तुम्ही थोडं कमी बोला ना. जर तुमचे शब्द कोणाला लागत असतील, कोणाचं मन दुखत असेल तर कमी बोललेलं काय वाईट आहे हो. आणि हे जर तुम्हाला म्हणतं तुम्हाला जास्त बोलायची सवय, जावा देवाची सेवा करा, देवाचे ग्रंथ असतात वाचा, त्याचं पठण करा. तिथंही बोलायचंच आहे की पटपट पटपट वाचणे वगैरे, तिथं करा ना उपयोग त्याचा, तुमच्या पुढच्या भावी आयुष्यामध्ये तुम्हाला काहीतरी उपयोग तरी होईल ना. इथे वायफळ चर्चा करून वायफळ बोलणं बोलून काय उपयोग आहे. काही बायका असतात एकत्र बसणे वगैरे वाईट नाही हो, एकमेकांची मतं ऐकणं गरजेचं असतं. पण काहींना आपल्या घरातलं फक्त सांगायचं असतं, सांगायचं असतं, सांगायचं असतं. त्या बोलण्यामध्ये त्या काय काय घरातल्या गोष्टी सांगून बसतात त्यांनाही माहीत नाही, ते कळतच नाही ना, कारण त्यांना फक्त एकच असतं डोक्यात, फक्त मला बोलायचे. जर का एखादा पुरुष अगर स्त्री दिसायला खूप सुं सुंदर आहे, अगदी सुंदर आहे दिसायला, रूप सुंदर आहे, देखणं रूप आहे, गोरं गोरं पान शरीर आहे, पण त्यानं तोंड उघडल्यानंतर बडबड बडबड करू लागलं, मोठ्या माणसांचा आदर मानसन्मान ठेवत नाही, कडू शब्द त्या तोंडातून जर बाहेर पडले तर ते रूपसुद्धा समाजाला वाईट आणि कुरूप वाटू लागतं. मग तुमच्या त्या सुंदर रूपाचा, रंगाचा उपयोग काय हो? तसं जर बघायला गेलं तर माणसाची किंमत रूप रंग हे अगदी फक्त एक म्हणतात ना, एक फर्स्ट म्हणतात ना, एक अट्रॅक्शन म्हणून ते बघितलं जातं. पण जेव्हा तुमचं तोंड उघडलं जातं ना तेव्हा तुम्ही काय आहे ही व्यक्ती ओळखली जाते. रूप रंग माणसाची ओळख करत नाही, तुमचं तोंड तुमची ओळख करून देतं तुम्ही काय आहे. तुम्ही कमी बोलणारे आणि अचूक बोलणारे असाल तर तुम्हाला विद्वान बोललं जातं, आणि अति बोलणारे असाल तर बडबड करणाराच आहे, ह्याला कोणी विचारत नाही, किंमत देत नाही, किंवा हे आलं काही वेळेला जास्त बोलणाऱ्याला इतका तिरस्कार केला जातो, ती व्यक्ती आली तरी काही लोक तिथून उठून जातात.
किंवा अगदी म्हणा की त्यांच्या संपर्कात येणं हे टाळतात. का तर तिथं बोलण्या बोलण्याने काही उपयोग नाही. पुढच्याला समजून सांगितलं तर ते जर ऐकत नसेल तर सांगण्यातही काही अर्थ नाही. मग जिथं तुमचं रूप रंगालाही पाठीमागं पाडतं तर मग असं बोलणं उपयोगाचं काय? तुमचं समाजामध्ये तुमची व्हॅल्यू कमी करतं तर त्याचा उपयोग काय? मग तेच जर बोलणं तुम्ही जर इतरांना सेवा मार्गाविषयी, एखाद्या चांगल्या मार्गाविषयी सांगण्यासाठी केला किंवा तुम्हाला अति बोलण्याची सवय आहे तर तुम्ही मग इतरांच्या भल्यासाठी जर त्या तोंडाचा वापर केला तर ते योग्य आहे. पण अति बोलणाऱ्या माणसाच्या तोंडातून हे नेहमी हे गलतच शब्द जातात. त्यामुळे जास्त ऐका आणि कमी बोला, हे तुम्ही तत्व पाळा. बघा तुमच्या स तुमच्या स म्हणजे आयुष्यामध्ये किती बदल होतो किंवा तुम्हाला किती समाधानही येतं. विचार करा एकदा या गोष्टीवरती आणि मग सांगा. अति बोलण्याचा वापर हा तुम्ही सेवा मार्गाचा प्रचार प्रसार व इतर चांगल्या गोष्टींसाठी करा, ज्याने पुढच्याला दुखवलंही जाणार नाही आणि दुसऱ्याला तुमच्या शब्दांचं दुःखही होणार नाही. जर आपल्याला एखादी आपल्यामध्ये कला असेल तर त्याचा योग्य प्रकारे उपयोग करता आपल्याला आला पाहिजे. तर मी प्रत्येक व्हिडिओमधून स्वामींच्या मार्गाचा प्रचार प्रसाराबद्दल बोलत असते किंवा काही विशिष्ट गोष्टी असतात ज्या जीवनामध्ये आवश्यक असतात, अशा गोष्टींवरती मी तुमच्याबरोबर चर्चा करत असते किंवा तुम्हाला त्याविषयी माहिती देत असते. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील आणि इतर व्हिडिओही तुम्हाला इथून पुढचे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे येत राहतील, पोहोचत राहतील. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, कमेंट करा आणि इतरांना जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की हा व्हिडिओ याच्या याच्यासाठी उपयुक्त आहे, गरजेचा आहे, तर त्यांना तो शेअर करा तुम्ही किंवा माझ्या लिंकपर्यंत त्यांना पोहोचवा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.